घरच्या घरी आणि कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारी अशी स्वीट रेसिपी आज आपण पाहणार आहोत. अगदी सोपी आहे आणि कोणालाही सहज बनवता येईल अशी रेसिपी आहे. दिसायला जितकी ती अट्रॅक्टिव्ह दिसते तितकीच खाण्यासाठी खूपच टेस्टी आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की रेसिपीला लाईक करा. यासाठी आपल्याला लागणार आहे एक भांडं. तर यामध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे मैदा. तर इथे मी एक कप मैदा घेणार आहे. इथे मी कपचं मेजरमेंट घेतले, कपऐवजी तुम्ही वाटीनेही घेऊ शकता. तुम्हाला इथे मैद्याचा वापर करायचा नसेल तर तुम्ही इथे गव्हाच्या पिठाचा म्हणजे अर्ध गहू आणि अर्धा मैदा असंही प्रमाण घेऊ शकता. यामध्ये आता मी दोन मोठे चमचे मिल्क पावडर घालून घेणार आहे. याने जी आपली रेसिपी आहे ती छान रिच टेस्ट करते, त्यामुळे मिल्क पावडरचा मी वापर केलेला आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर मिल्क पावडर नसेल घालायची तर नाही वापरलं तरी चालेल, पण जर वापरायचीच झाली तर कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये ती सहज मिळून जाते. तर एक छोटं पॅकेट घेऊन यायचं. आता हे आपण साईडला ठेवून दिलेलं आहे. दुसऱ्या भांड्यामध्ये मी अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे आणि अर्धा कप दही घेतलेला आहे. दही घेताना आपल्याला नॉर्मल रूम टेम्परेचरचं दही घ्यायचं आहे. तर एक कप मैद्यासाठी मी अर्धा कप पिठी साखर आणि अर्धा कप दही घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला साधारण दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. म्हणजे जर तुम्ही वाटीचं मेजरमेंट करणार असाल तर एक वाटी मैद्यासाठी अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी पिठी साखर आणि साधारण दोन छोटे चमचे पोह्यांचे जे चमचे असतात त्या चमच्याने तेल घालून घ्यायचे. आता हे देखील आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आणि हे देखील आपण साईडला ठेवून देऊया. हवं तर तुम्ही हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता, पण मी चमच्यानेच मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे मी एक नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे, त्याला ऑइलने ग्रीस करून घेतले आणि इथे बटर पेपर लावून घेतलेला आहे. तेल लावून झाल्याच्या नंतर तुम्ही ते पिठाने भुरभुरून घेऊ शकता तो पॅन. आता पॅन देखील आपण साईडला ठेवून दिलेला आहे आणि इथे आपल्या दह्यामध्ये पिठी साखरही छान मिक्स झालेली आहे. आता आपण जो मैदा साईडला ठेवला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचे. तर एकदम मैदा न घालता थोडा थोडा आपल्याला मिक्स करत जायचं आहे, म्हणजे त्याच्या गाठी गुठळ्या होणार नाहीत याची काळजी घ्यायची. तर आता मी इथे दोन बॅचेसमध्ये घालून घेतलेला आहे. आता तो सगळा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर जमेल तितका आपल्याला इथेच गाठी गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत, कारण आपण नंतर यामध्ये दूध वापरणार आहोत, त्यामुळे दूध घातल्याच्या नंतर गाठी गुठळ्या फोडता येत नाहीत, त्यामुळे शक्य असेल तेवढं या यावेळेसच फोडून घ्यायचं आहे. तर चमच्याने मला नीटसं मिक्स करता येत नव्हतं, त्यामुळे नंतर मी स्पॅच्युलाचा वापर केलेला आहे आणि स्पॅच्युलाने छान त्याच्या गाठी गुठळ्या मी फोडून घेणार आहे.
तर इथे बऱ्यापैकी मिश्रण आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपण वेलची पावडर घालून घेणार आहोत. इथे तुम्ही इसेन्सही वापरू शकता, पण आपण अगदी घरगुती साहित्यामध्ये करत आहोत त्यामुळे इथे मी वेलची पावडर वापरलेली आहे. छान मिक्स करायचं आहे आणि आता यामध्ये आपल्याला जसं लागेल तसं दूध ॲड करत जायचं आहे. तर इथे मी दुधाचं मेजरमेंट सांगितलेलं नाही आहे, कारण जसं लागेल तसं आपल्याला दूध यामध्ये घालून घ्यायचं आहे. स्टार्टिंगला मी अर्धा कप दूध यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम दूध आपल्याला वापरायचं नाही आहे, जसं लागेल तसं दूध मिक्स करत जायचं. तर इथे बऱ्यापैकी मिश्रण मिक्स झाल्याच्या नंतर अजून मिश्रण मला थोडंसं थिक वाटतंय, तर आपल्याला आणखी थोडंसं यामध्ये दूध ॲड करावं लागेल, त्यामुळे मी आणखी यामध्ये थोडंसं दूध ॲड करते. तर अंदाजे इथे मी पुन्हा अर्धा कप दूध ॲड केलेलं आहे. तर नंतर मी तुम्हाला दाखवते आपलं मिश्रण कशा पद्धतीचं हवं आहे, त्या पद्धतीचं होण्यासाठी आपल्याला कितपत दूध लागणार आहे तो अंदाज घ्यायचा. तर इथे पाहू शकता या पद्धतीने आपलं बॅटर पडतंय, अशा पद्धतीचं आपल्याला बॅटर हवं आहे, म्हणजे याला रिबन कन्सिस्टन्सी म्हणतात. अशा पद्धतीचं बॅटर होईल इतपत आपण दूध ॲड करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घालायचा असतो, पण बऱ्याच जणांच्या घरी बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर नसते, तर मग अशा वेळी हे मी छोटं सॅशे इनोचं घेऊन आलेले आहे. यातला एक छोटा चमचा इनो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि या बॅटरमध्ये घालून घ्यायचा आहे. आणि इनो ॲक्टिवेट होण्यासाठी यामध्ये साधारण एक चमचाभर मी दूध ॲड केलेलं आहे आणि छान आपला इनो ॲक्टिवेट झाला की लगेच हे आपल्याला मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. इनो घातल्याच्या नंतर थोडी प्रोसेस फास्ट करायची. छान मिक्स झालं की आपण जो पॅन ग्रीस करून घेतलेला आहे त्यामध्ये लगेच हे बॅटर आपल्याला घालून घ्यायचं आहे. इनो घातल्याच्या नंतर वेळ घ्यायचा नाहीये, लगेच फास्ट पुढची प्रोसेस करायची. बॅटर पूर्ण यामध्ये घालून झालं की थोडंसं हलक्या हाताने याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे बॅटर सगळीकडे एकसारखं पसरलं जाईल. तर व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने करायचं. इथे मी ऑलरेडी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. नॉर्मल कोणताही आपला चपातीचा तवा खाली ठेवायचा आणि त्यावर आपल्याला हा पॅन ठेवून द्यायचा आहे आणि झाकण लावून आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटं बेक करून घ्यायचा आहे. एकदम लो गॅसवर आपल्याला हा बेक करायचा आहे. तर इथे पाहू शकता पंचवीस मिनिटं लागले मला हा बेक होण्यासाठी. तर सुरीने मी चेक करतेय, सुरी एकदम क्लीन निघाली, म्हणजे छान हा बेक झालेला आहे. तर आता हा आपण थंड करून घेऊया. आपण हा डायरेक्ट जर गॅसवर ठेवला असता तवा न ठेवता तर तो खाली करपला असता, त्या त्यामुळे खाली तवा ठेवायचा आणि वरती नंतर पॅन ठेवून द्यायचा आहे. तर पॅनऐवजी तुम्ही हा कढईमध्ये देखील करून घेऊ शकता. तर इथे छान बऱ्यापैकी थंड झालेला आहे. आता आपण त्याला डिमोल्ड करून घेऊया प्लेटमध्ये. तर इथे पाहू शकता मस्त अगदी बेक झालेला आहे. तर हा केक आपण अगदी घरगुती साहित्यामध्ये पॅनमध्ये देखील तयार करू शकतो.
आता मी तुम्हाला बटर पेपर काढून दाखवते केकला किती सुंदर अशी जाळी आलेली आहे. आपण हा पसरट पॅनमध्ये केलेला आहे त्यामुळे तो पसरला गेलेला आहे. तुम्ही जर उंच भांडं घेतलं तर छान फुलून येईल तो. तर इथे बटर पेपर काढून झालेला आहे, पाहू शकता मस्त अशी जाळी आलेली आहे आणि स्पॉन्जही फारच सुंदर झालेला आहे. तर आता आपण याला परत पॅनमध्येच काढून घेऊया, कारण आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. आपण हा पॅनमध्ये केलेला आहे आणि झाकण एकदम पॅनला चिटकून होतं, त्यामुळे मध्ये या पद्धतीने चिटकला गेलेला आहे, नाहीतर अदरवाईज सगळा केक खूपच सुंदर झालेला आहे. आता हा केक साईडला ठेवून देऊया आणि पुढची तयारी करून घ्यायची आहे. तर इथे मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये साधारण दोन ते तीन चमचे मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये आपल्याला लागणार आहे अर्धा लिटर दूध. तर मिश्रण तळाला चिटकू नये त्यासाठी मी पाणी घालून घेतलेले आहे, नाहीतर पाण्याचं तसं काहीच कारण नव्हतं. तर आता ही कढई आपल्याला गॅसवर गरम करण्यासाठी ठेवून द्यायची आहे. दूध आपल्याला बऱ्यापैकी गरम करून घ्यायचे आणि याची आपल्याला बासुंदी तयार करायची आहे. तर इन्स्टंट बासुंदी आपण कशा पद्धतीने तयार करू ते पाहणार आहोत. तर इथे तुम्ही बासुंदी ही शिकणार आहात. तर दूध मी काढून दुसऱ्या शेगडीवर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि इकडच्या शेगडीवर मी पॅन गरम करून घेतला, त्यामध्ये त्याच दुधामधलं अर्धी वाटी दूध या पॅनमध्ये घालून घेतलंय आणि साधारण एक चमचाभर तूप यामध्ये मी घालून घेतलंय. आता दूध बऱ्यापैकी गरम असतानाच आपल्याला यामध्ये एक वाटी मिल्क पावडर घालून घ्यायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिल्क पावडर घातल्याच्या नंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि आपल्याला सतत मिक्स करत राहायचं आहे. तर इथे आपण खवा तयार करत आहोत. खवा करण्याची प्रोसेस जर तुम्हाला किचकट वाटत असेल, म्हणजे तुम्हाला खवा जर बनवायचा नसेल तर तुम्ही डायरेक्ट बाहेरून खवा विकत आणू शकता. त्याने देखील आपली बासुंदी जी आहे ती छान दाटसर होते. तर इथे बऱ्यापैकी मिश्रण आपलं थिक झालेलं आहे. साधारण पाच एक मिनटं लागतात खवा तयार करण्यासाठी. मिश्रण या पद्धतीने पॅन सोडायला लागलं की समजायचं खवा आपला परफेक्ट तयार झालेला आहे. तुम्हाला जर ही प्रोसेस करायची नसेल तर पन्नास ग्रॅम खवा पुरेसा आहे अर्धा लिटर दुधासाठी. तर आता हे आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ आणि थंड करण्यासाठी साईडला ठेवून देऊया. इथे दूध देखील आपलं बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. तुम्ही कितीही दूध आटवलं तरी देखील तेवढी दाटसर बासुंदी तयार होत नाही. ही प्रोसेस तुम्हाला करावीच लागते. अगदी पन्नास ग्रॅम जरी खवा तुम्ही यामध्ये घातला तरी बासुंदी अगदी दाटसर दाणेदार तयार होते. तर आता दूध गरम बऱ्यापैकी झालंय. आता यामध्ये आवडीनुसार साखर घालून घ्यायची, छान मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे अगोदरच मी केसर दुधामध्ये भिजत घातलेलं होतं, ते देखील यामध्ये मी ॲड करून घेतेय. हे ऑप्शनल आहे, पण कलर येण्यासाठी मी केसरचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर बासुंदीमध्ये कलर नको असेल तर नाही घातला तरी चालेल. आता यामध्ये आपण वेलची पावडर घालून घेऊया. छान मिक्स करून घेतले.
आणि आता यामध्ये आपल्याला जो आपण खवा तयार करून घेतलेला होता तो घालून घ्यायचा आहे. मी स्वतः ट्राय केलेला आहे, याने बासुंदी खूपच सुंदर आणि दाटसर तयार होते. दूध मी स्वतःच साधारण दोन तास आटवत बसले, पण तेवढी दाटसर काही बासुंदी माझी झालेली नव्हती. त्यामुळे ही प्रोसेस मी नेहमी फॉलो करते बासुंदी करण्यासाठी. याने बऱ्यापैकी आपली पाच ते दहा मिनिटात बासुंदी तयार होते. तर तुम्हाला कोणती स्टेप सोपी वाटती ती तुम्ही करून घेऊ शकता. इथे मस्त आपली दाटसर अशी बासुंदी तयार झालेली आहे. खवा घालते वेळी फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की ते हाताने कुस्करून घालायचं आणि खवा बऱ्यापैकी थंड असतानाच तो दुधामध्ये मिक्स करायचा. आता बऱ्यापैकी झाली. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. थंड झाल्याच्या नंतर तुम्ही इथे पाहू शकता केसरचा खूपच सुंदर रंग यामध्ये उतरलेला आहे आणि थंड झाल्याच्या नंतर ती आणखीनच दाटसर झालेली आहे. तर जसजशी ती थंड होत जाते तसतशी ती आणखी दाटसर होत जाते. तर इथे बासुंदी देखील आपली तयार झालेली आहे आणि इथे केकही आपला तयार झालेला आहे. तर या केकला आणखी टेस्टी करण्यासाठी या केकवर मी बासुंदी या पद्धतीने पसरवून घेणार आहे. ही स्टेप पूर्णतः ऑप्शनल आहे, पण जो आपला केक आहे तो फक्त प्लेन केक न खाता या पद्धतीने आपण बासुंदी यावर पसरवून जर हा केक सर्व केला तर त्याची टेस्ट अगदी बासुंदीसारखी येते. त्यामुळे ही स्टेप मी फॉलो केलेली आहे. तर बासुंदी आतपर्यंत छान शोषली जाण्यासाठी यावर सुरीने मी अशा पद्धतीने टोचे मारून घेतेय, म्हणजे केकमध्ये आतपर्यंत छान बासुंदी शोषली जाईल. पुन्हा शिल्लक राहिलेली बासुंदी यावर मी पसरवून घेतेय आणि सगळी बासुंदी यावर पसरवून झाली की त्यावर आपण आणखी अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी ड्रायनट्स घालून घेऊया. तुमच्याजवळ जर असतील तर घालून घ्या, ऑप्शनल आहेत. फक्त अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी मी यावर ड्रायनट्स घालून घेतेय. जे कोणते ड्रायनट्स तुम्हाला यावर आवडत असतील ते घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी पिस्ता आणि बदामाचे काप घालून घेतलेले आहे आणि थोड्याशा गुलाब पाकळ्या यावर घालून घेतलेल्या आहेत. डेकोरेट ऑप्शनल आहे, पण पण दिसायला जर छान दिसलं तर खाण्याची उत्सुकता देखील वाढते, त्यामुळे हे मी डेकोरेट केलेलं आहे. तर आता याला आपण कट करून घेऊया. तुम्हाला हे जर असं खायचं असेल तर तुम्ही हे असंही खाऊ शकता किंवा अगदी तुम्हाला थंड करून जरी खायचं असेल तर थंड करूनही खाऊ शकता. बासुंदी ही जास्त टेस्टी थंड केल्याच्या नंतर लागते, तर तुमच्या चॉईसनुसार तुम्ही हे खाऊ शकता. तर खूपच सुंदर झालेलं आहे. नेहमी त्याच पद्धतीने तुम्ही जर डेझर्ट करत असाल तर एकदा या पद्धतीने स्वीट रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी घरगुती साहित्यामध्ये तयार होते आणि पाहता क्षणी तुम्ही याच्या प्रेमात पडाल अशी ही सुंदर आणि टेस्टी देखील आहे. तर आता मी हे सर्व करून घेतेय.
तर इथे प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि यावर आणखी थोडीशी आपल्याला बासुंदी पसरवून घ्यायची आहे. बासुंदीसोबत हा केक जर तुम्ही खाल्ला तर तो भन्नाट असा लागतो. नेहमी नेहमी जिलेबीसोबत बासुंदी खाल्ली आहे आणि प्लेनही बासुंदी आपण पितच आलो आहोत, तर या पद्धतीने एकदा केकसोबत बासुंदी नक्की ट्राय करा, खूपच टेस्टी लागते. I hope आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.